अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही प्रभावी वस्तू सांगणार आहे. जर या काही वस्तूंपैकी एक जरी वस्तू तुम्ही रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायला किंवा आपल्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमचं झोपलेलं जे भाग्य आहे हे भाग्य उजळायला सुरुवात होईल. बऱ्याच वेळा आपण स्वतःच म्हणतो ना की माझ्याच भाग्याला काय झालेलं आहे, माझंच नशीब कुठं फुटलेलं आहे, माझंच नशीब कुठं झोपलेलं आहे, माझ्याच नशिबात का चांगलं होत नाही, माझ्याच नशिबामध्ये का काही चांगलं लिहिलेलं नाही. बघा, हे फुटकं नशीब, हे झोपलेलं नशीब फक्त या वस्तूमुळे जे आहे ते रातोरात जागं होईल. बऱ्याच वेळा आपण आपल्या शेजारी पाजारी नात्यातील किंवा आपली मैत्रीण एखादी असते जिची परिस्थिती खूप गरीब असते किंवा जिच्याकडे काहीच नसतं, पण जेव्हा कालांतराने 1-2 महिन्याने कधीतरी वर्षाने आपण तिला भेटतो तेव्हा तिची सगळी परिस्थिती ही उलटी झालेली असते, म्हणजे बदललेली असते. तेव्हा आपण सहज म्हणतो की हिच्याकडे काहीच नव्हतं पण बघ ना हिचे नशीब कसे बदलले किंवा बघ ना हिचे नशीब कसे उजळले. बघा, नशिबाचा भाग हा खूप मोठा आणि वेगळा असतो. नशीब बदलवण्याची ताकद या काही वस्तूंमध्ये आहे. तुम्हालाही तुमचं नशीब बदलवायचं असेल तर फक्त या काही वस्तूंपैकी ही एक वस्तू आपल्या सोबत अवश्य ठेवा. आता हा महिना संपूर्ण जो आहे हा मार्गशीर्ष महिना, सर्वात पवित्र महिना, सर्व महिन्यांमध्ये सर्वश्रेष्ठ महिना. जर या महिन्यापासून तुम्ही सुरुवात केली तर उत्तम आहे. बाकी तुम्ही कधीही कुठल्याही दिवशी हा उपाय केला तरीही चालेल, पण शक्यतो शुक्रवार, गुरुवार किंवा मंगळवार हे लक्ष्मी स्वरूप असणारे दिवस असतात, जे उपाय आणि सेवा करण्यासाठी 100% लागू पडणारे दिवस असतात. या दिवशी केलं तर उत्तम, एरवी तुम्ही कुठल्याही दिवशी उपाय केले तरीही चालतील. आता सगळ्यात पहिली वस्तू मी तुम्हाला सांगते ती आहे तुरटी. तुम्हाला एक तुरटी घ्यायची. तुरटी जी घ्याल ती व्यवस्थित असावी, छान असावी, पांढरी शुभ्र असावी. बऱ्याच तुरटींचे हे प्रकार मिळतात, पण जी सफेद रंगाची असते जिला फिटकरी असं म्हणतो, ही तुरटी तुम्हाला कुठल्याही एका दिवशी किंवा शक्यतो शुक्रवारच्या दिवशी आपल्या घरी आणायची आहे. आपल्याच घरी तुरटी असेल तर तीच तुरटी या उपायासाठी तुम्हाला वापरायची आहे. फक्त एक तुरटी घ्यायची देवघराच्या समोर. बघा, सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त मांसाहार करायचं नाही. हा उपाय ज्या दिवशी कराल त्या दिवशी मांसाहार वर्ज्य.
सगळ्यात पहिले काय करायचं तर आपल्याला <clears throat> एक पांढऱ्या रुई, बघा सफेद रंगाची जी रुई असते, पांढऱ्या रुईची एक साल घ्यायची आहे. साल म्हणजे जेव्हा झाडाचं एखादा भाग असतो, म्हणजे पानांचा भाग, फांदीचा भाग असतो, बुडाचा भाग असतो, देठाचा भाग असतो, त्याला एक साल अशी येते. कुठल्याही झाडाला साल येते बघा. आपण झाड तोडताना मोडताना पण आपण जेव्हा ते बाजूला करतो तेव्हा त्याची साल आणि त्याचा जो भाग आहे ना तो थोडा वेगळा होतो. याच पद्धतीने तुम्हाला पांढऱ्या रुईची, सफेद रंगाची जी रुई असते तिची एक साल घ्यायची आहे. समजा साल नाही तुम्हाला भेटली तर पांढऱ्या रुईच्या मुळाचा एक छोटा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला ही पांढरी शुभ्र तुरटी घ्यायची आहे. देवघराच्या समोर एक लाल रंगाचं किंवा सफेद रंगाचं एक कापड ठेवायचं आहे. याच्यावरती सगळ्यात पहिले पांढरे तांदूळ ठेवायचे. चिमटीत मावतील एवढे पांढरे तांदूळ ठेवा. तांदळाच्या वरती हा तुरटीचा खडा ठेवा आणि तुरटीच्या खड्यावरती पांढऱ्या रुईचं मूल किंवा जे साल आहे हे ठेवा. ठीक आहे. यानंतर तुम्हाला ह्या ज्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत त्या कापडामध्ये घट्ट बांधायच्या आहेत. त्याची पोटली तयार करायची आहे आणि तयार झालेली ही जी पोटली आहे ही आपल्या उजव्या हातात घेऊन इच्छा व्यक्त करून तुम्हाला लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे. लक्ष्मीची प्रार्थना करत असताना माता लक्ष्मीचं जे कनकधारा स्तोत्र आहे, जे इच्छा प्राप्तीसाठी, प्रबळ इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि धनवैभव वाढवण्यासाठी सर्वात प्रभावी स्तोत्र मानलं जातं, हे कनकधारा स्तोत्र तुम्हाला कमीत कमी 3 वेळा तरी म्हणायचं आहे. स्तोत्र म्हणून झालं की त्याच्यानंतर ही पोटली तिथून उचलायची आहे आणि रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायची आहे. तुमची मुलं परीक्षेसाठी जात आहेत त्यावेळेस आवर्जून ही पोटली त्यांच्याकडे ठेवायला सांगा. तुमचे पती इंटरव्ह्यूसाठी जात आहेत, एखाद्या महत्त्वाच्या मीटिंगसाठी जात आहेत, तेव्हा हीच पोटली त्यांच्यासोबत ठेवायला सांगा. जेव्हा तुम्ही प्रवासासाठी बाहेर जात असाल, एखाद्या रिस्की कामासाठी तुम्ही बाहेर जात असाल तर अशा वेळेस ही पोटली तुम्ही तुमच्यासोबत ठेवा, तुमच्यासोबत ठेवली तरीही चालेल. याने नेहमी प्रगती होईल, यशाची प्राप्ती होईल, तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर सगळं काही भरभरून येईल आणि सगळं काही चांगलंच होईल. ठीक आहे. यानंतरचा दुसरा उपाय. दुसऱ्या उपायासाठी आपल्याला एक मोराचं पीस हवंय, ज्याला आपण मोरपंख असं म्हणतो. बघा, मोराचं पीस, मोर जो माता लक्ष्मीचे एक वाहन आहे. तुम्हाला याच मोराचं एक छान पीस घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक लाल धागा घ्यायचा आहे. त्यासोबत आपल्याला एक चांदीची तार, आता सोन्याची तार घेतली तरी चालेल पण ती प्रत्येकाला नाही जमू शकत. एक चांदीची तार आणि त्याच्यासोबत लाल धागा आणि एक मोरपंख, 3 वस्तू घ्यायच्या आहेत. आठवड्यातल्या कुठल्याही वारी चालेल, शक्यतो मंगळवारी केला हा उपाय तर उत्तम आहे. देवघराच्या समोर बसायचं आहे. बसल्यानंतर जे मोरपंख आहे त्या मोरपंखाला सगळ्यात अगोदर चांदीची तार गुंडाळायची आहे. चांदीची तार काढायची आणि त्याच्या काही भागाला खालचा जो दांडीचा भाग असतो त्याला वगैरे चांदीची तार गुंडाळायची.
त्यानंतर लाल धागा घ्यायचा आहे. लाल धाग्याला तुम्हाला 7 गाठी मारायच्यात. नुसता धागाच. आता समजा हा धागा आहे तर धागा घेतल्यानंतर हातात तुम्हाला एक गाठ मारायची आहे. गाठ मारत असताना इच्छा व्यक्त करायची, दुसरी गाठ इच्छा, तिसरी गाठ इच्छा, अशा पूर्ण त्या लाल धाग्याला 7 गाठी बांधायच्या आहेत आणि तुमची जी काही इच्छा असेल ती 7 वेळा व्यक्त करायची. त्यानंतर हा लाल धागा जो आहे हा तुम्हाला त्या मोरपंखाला गुंडाळायचा आहे. मोरपंखाला तुम्हाला एक किंवा दोन वेळा, जेवढा तुम्हाला गुंडाळता येईल तेवढ्या वेळा गुंडाळा. शेवटी त्याला घट्ट गाठ मारा. त्यानंतर हे जे मोरपंख आहे हे आपल्या उशीखाली ठेवून द्या. याने स्वप्नदोष दूर होईल, इडापिडा दूर होईल, वाईट शक्तींचा अंत होईल, नजर बाधा जे काय आहे ते तुमच्या आयुष्यातून कायमचा दूर होईल. सतत कुठे गेल्यानंतर जो नजर म्हणजे नजर लागण्याचा जो काही प्रॉब्लेम तुम्हाला असेल तर तो दूर होईल. त्याचबरोबर तुमची प्रगतीही होईल. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जिथे जिथे अपयश येत होतं त्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला यश मिळायला लागेल. त्यानंतरचा तिसरा उपाय. तिसरा उपाय जो आहे हा धन खेचून आणण्यासाठी आणि घरामध्ये प्राप्त लक्ष्मीला म्हणजे पैसा, सोनं, चांदी, नाणं जे असेल तर ते स्थिर करण्यासाठी हा तुम्हाला तिसरा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाची जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे काळं मीठ, ब्लॅक सॉल्ट. काळ्या रंगाचं मीठ बाजारात मार्केटमध्ये कुठेही मिळेल. हा उपायही तुम्ही कुठल्याही दिवशी केला तरी चालेल. थोडंसं एका चिमटीमध्ये काळं मीठ तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे 7 अख्ख्या लवंगा. काय करायचं, लाल कलरचा कागद किंवा लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये काळं मीठ आणि त्याच्यामध्ये 7 अख्ख्या लवंगा घालायच्या. यावरती अर्धा झाकण कुंकू, अर्धा झाकण हळद घालायचे आहे. थोडेसे कच्चे बडीसोप असतात आपण खातो, ज्याला आपण राजिनी असं म्हणतो, हे अर्धा झाकण किंवा अर्धा चमचाभर राजिने म्हणजे बडीसोप घालायचे आहे. ह्या सर्व वस्तू त्या कापडात घट्ट बांधायच्या आहेत. ह्या सर्व वस्तू त्या कापडामध्ये घट्ट बांधून झाल्या की त्यानंतर तुम्हाला माता, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल तिथून माता लक्ष्मीच्या समोर चरणांच्या जवळ किंवा उजव्या डाव्या साईडला कुठेही कमीत कमी 24 तास तरी ही पोटली जी आहे ती माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे, अभिमंत्रित करायची आहे आणि 24 तास उलटून गेले की त्याच्यानंतर ही पोटली तिथून काढून आपल्यासोबत ठेवायची आहे. याने नेहमी तुमच्याकडे पैसा खेचला जाईल. नेहमी जोपर्यंत ही पोटली तुम्ही तुमच्यासोबत ठेवाल प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश मिळत जाईल, प्राप्त लक्ष्मी स्थिर होईल, धनधान्यात वाढ होईल. तिघांपैकी कुठलाही एक उपाय करा, पण आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.